तर आपलं तिकडं अंगण स्वच्छ करून झालं आहे आणि इथं आता गुरांची झाडलोट राहिली, तेवढी गुरांची झाडलोट पूर्ण करून घेते आता मी. चला तर मग गुरांची झाडलोट पूर्ण करून घेऊ. तर इथं आपली झाडलोट झाली. म्हशीखाली सगळं स्वच्छ स्वच्छ, गाईखाली पण सगळं स्वच्छ झाले. चला वैरण टाकून घेऊया ह्यांना आता.
इथं टाकले आता गुरांना वैरण. आणि आज आले थोडंसं आबाळ. हे बा, दिवस उगवलेला पण दिसत नाही आपला. आबाळ आलंय जरा. सगळ्यालाच पोहे करायचे आज. बापू तयार झालाय आंघोळ करून. नवीन टी शर्ट घातलाय बाबा. होय, बरं. नमस्कार मित्रमंडळींनो. तर आज आपल्या घरी आले त्या ताई. कालच आलत्या, पण काल चुलत दिराचं लग्न होतं, त्याच्यामुळं शूट नाही करता आलं आम्हाला. त्या काल आलत्या, आज राहिले त्या. आज दुपारनं जाते ना एखाद्या वेळेस. तर वहिनीने आत्या होय. बर, का हरण वाजवत आहे? बाईचं आवरून झालंय. बाई कुठं चाललं? गावात. इथं ताईंचं पण आवरून झालंय. ताई निघाले त्या गावात.
वर टाकलेल्या होत्या काल, तशाच उघडून टोपा टाकल्या.
गावात निघाला बाई?
हा, ती थोडी खरेदी करायची.
बरं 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 बरं, घ्या. निघाले निघाले. बाय, वहिनीला टाटा कर. निघाले ते गावात. ही इथं सरुड लय मोठा आणि लेकरं त्यांना भिवून बघा इकडून येते ते उकंडच्या इकडून. काय आहे रे तिथं? सरुड आहे का? हो, किती मोठा सरुड आहे. तर इथं बघा आपलं भुईमुग उगून आलाय. कोंब फुटले तेव्हा. कुठं कुठं असं झालंय, कुठं कुठं असं झालंय उगून. तर ह्याला पाखर राखावं लागते ती, कारण का कोक्या चिमण्या येऊन खाऊन जाते ती. तर पाखर राखायला आलोय आता आम्ही. तर पाखर राखायला, अगं इकडून चाल का, इकडून कोंब आले इकडून चाल. तर पाखर राखायला आलोय आता आम्ही. आता गेल्या घरी. पहाटेपासून यावं लागतं एक पाखर राखायला, कारण का कोक्या ती भरपूर कोंब आलेलं सुद्धा खाऊन टाकते. तर त्याच्यामुळे पाखर राखावं लागते ते आपल्याला. तर पाखर राखतोय आता एवढी. ताई गावात गेल्या त्या, काहीतरी खरेदी करायची होती कपड्यांची, तर गेले त्या गावात. कुठं चालली बादली घेऊन ती? काय भरलंय सारखंच कसं मकवान भरती का? होय. का तुला ही शर्ट कुणी आणलं का बाई? पप्पाने आणलंय काय? लय छान आणलंय अगं शर्ट.
आत्या कुठे गेली?
आत्या गावाला गेली.
गावात? होय. बघा यार, बादलीच राजानी टमाटे गोळा करून आणले. ती खेळायला आणली ती काय का? होय, बरं खेळा, जावा जावा, सावलीला खेळा ती जाऊ.
असली भाजी.
आणली वय. आत्या आल्यावर मग घरी जाऊ आपण. जावा सावलीला खेळा हा?
आत्याला अजून भाजी करायची.
काय करते आत्याला भाजी?
टमाटीची.
टमाट्याची चटणी करते काय? बरं, चल जाऊ तिकडे सावलीला खेळा. इथं झालं स्वयंपाक. तर आज स्वयंपाकात काय केलं आहे, सकाळी नाश्ता केला होता पोह्याचा, तर आज केलं आहे इथे केले मटकी डाळीची आमटी झणझणीत आणि चपाती ते आत्ताच झाले. तर आम्ही बसायला लागलो जेवायला आता. तर आता वाजले दुपारचे 3 आणि आम्ही चालू आता भाजीला 2 किलोमीटर म्हणजे कोणाला तर ते वाटतं. तर आम्ही आलोय आता तिघीजणी, ताई पण आले ते आमच्यासोबत. तर मी कारण फिरत पाणी झालं ते आता चला. तर आता आलोय आम्ही मिरची ताई थोड्या वेळाने पण आज झाला आज आरा 800 पर्यंत. इथं मिरच्या दिल्या भरून, चालू द्यायला भरून.
झोपलाय बाला, झोपलाय.
इथं बापू आले तर नेला. बापू आईला न्यायला आला हो काय? हा होय. ताई बसले तिथं आवरून.
जायचंय आता. इनी घातली, झोप लागली मला.
हा, लगेच झोप लागली, तेल पण लावून दिलं नाही.
तेल नको म्हणलं मला, मी पॅराशूट मधलं तेल लावायचं बंद केलं. केस लय खराब व्हायला.
काय? होय. वेणी तर चांगली घातली का वेणी?
आता काय माहित, तुम्हाला पुढं दिसते, मला काय दिसते.
माग ना बघा.
चार पाच घातली या.
इथं बाई पण आवरून बसले ते. बाई लय सुकल्यावर दिसते ते, जायचं म्हणून झोपेत उठला वय.
आता मला उठलेले.
फोन केला.
हा मग.
मी तिकडे तू फोन लावला की तिकडे डवसला गेलो, डवसवर तेल भरून आलो मी.
तेल संपलं काय गाडीतलं?
ती तेल संपायचं, मग तिकडे 250 तेल भरून आलो ते.
बरं, एकटं घेतं तेल टाका. पलीकडे आहे का रेल्वे लाईनच्या पलीकडे? लांब नाही.
आहे का?
घरी आली कशी आली?
हो, बापू आले की घरात आले ते बाल्यापाशी आले ते. उठला का नाही बाल्या? उठलाय का? ए बाल्या, दाजी आले ते. तोक दाजी आले, दाजी.
ऐक, बस बस.
तोक तोक दाजी आले ते. तो उठा उठा उठा.
बाल्या उठ बाल्या, दादा आलाय. हो हो हो, दादा वहिनी आत्या आले ते.
आता चालले, उठ बाल्या.
बाल्या वहिनी चालली आज, वहिनी चालली तर तिला पकडून ठेवू.
उठली पोरं. वहिनी चालली म्हणली की उठली. हा का दाजी आलाय म्हणून उठलं?
वहिनी चला, होय, चला वहिनीला बांधा.
हा चालली ती.
चालली आम्हाला तर
तुम्ही सकाळी गावात गेल्यावर आणले काय खायला?
सकाळी एक फेरा झाला यांचा, आता एक फेरा चाललाय.
हा आकर आकर.
होय.
बाल्या काय रडतो बाई तू?
आकर.
बाळा काय पाहिजे तुला?
आदुला आदुला आदुला.
बाल्याला दोन. तू घेतलंय ना? आगावपणा नाही करायचा.
सगळ्यांनी सगळ्यांनी खायचं.
बाल्याला दोन धर बाल्या. दोन अजून.
लगा बाल्या, पप्पा पप्पाला र पप्पा म्हणा मी रोज आणतो, मला नाही आज.
मला पाला आदुला.
होय रा बाल्या?
तुझी तू खा की, लय पडलंय तुला दुसऱ्याच.
आदो आला का आदो?
सगळ्याला वाटप चालू, मग आम्हाला पण चालू असेल वाटप. हा
नाही बाबा, आता संपली की वाटत.
ए आदो, तुझा नाही, माझा आहे आता ते. माझा आहे.
तू खाल्लं की बाबू आज?
काय म्हणलं?
बघत होत
बापू आले ते कसं लेकरांसोबत खेळणं चालू आहे ह्यांचा.
मला म्हणतो, आता काय द्यायला लागली आत्याला?
तीळ तीळ.
तीळ.
घरचं तीळ आहे त्या दिवशी गावरान.
सोडू का?
आता ती यायची घ्यायला चालू आहे आपण.
चढ का?
आता आपल्या घरी पण टाकू ही.
टाकलं उशीर ठेव.
बस की.
कधी आता? आता आम्हाला हाय राहिलेलं एवढं काय करायचं, शेरभर राहिलं.
कधी पेरायचं टाकायचं पेरायला?
एवढं एवढंच घे, त्यात एवढी माती टाक आणि इसकट.
पण आता आता पीक नाही, नांगरायची ती रानं पावसाळ्यात करते.
बापू शेर आणता.
चालतंय का पावसाळ्यात टाकल्यावर काय?
होय, आणलं बापू. एवढ्याच.
दाजी राहते ते का? हो का यांची मस्ती बघा बघा. ह्यासाठी दाजी पाहिजे होता का नाही? हा बघा इकडं बघा.
ढकललं का आता मी किती ढकलतो? मला ढकल वर वर ढकल.
आता आत्याने दिलं ना खायला आता.
वर ढकल.
तर ताई निघाले ते आता घरी. आता कधी यायचं माघारी मग आता?
आणि तुम्ही ये जा आता, मी कशाला माघारी?
बरं, आता आम्हीच येतो आता.
होय, टिकले
टिकली का? आता घरी जायचं आणि दादाला विचारायचं टिकली कशी वाटते म्हणायचं आता.
सुनबाई लावते, सुनबाई लावते, लावून घ्या आधी.
आले आले ना.
नाही होत अजून. बाय बायच्या पड बाय.
कवा तरी उगाच.
होती बघा आता.
नाही लावलं.
लय ना फुकाचं दिसतं.
बस की आता.
चला बा बापू, आईला तर येऊ द्या, गाड्या बसू द्या. बाई, होय बाई, परत कधी येणार?
आणि जी असा वरचा आंबा का मग
आय पप्पी दिली काय?
आवडत नाही थोडासा आंबा.
होय रे आदो, ए आदो, इकडे बघ की आधी.
आणि
खरंच खरंच हा
हो, आंबा
दादा
हाय की नाही?
मामा घेऊन आले.
आंबा मोठा आहे.
एक नाही सगळे आंबे खाते, आवडतोय ती एकटंच खात नाही माणूस, सगळे खाते.
चालले ती.
नाही, पण ह्या वर्षी आंब्याला फळ जरा कमी, ज्वारी चांगल्या होत्या ना ह्या वर्षी.
मामा आधी लवकर येतो का नाही म्हणलं, सकाळ सकाळ गेलता म्हणून म्हणलं.
पण आले ते, आले ते न्यायला.
जून मध्ये सुट्टी आहे.
वहिनी चालली की का?
मामाची लाडकी, मामाची लाडकीला सुट्टीच नाही, काय करावं?
ते यायला चैन नाही काय?
बाईला सुद्धा असेल की जाऊ.
बापा 1.5 महिना सुट्टी असेल.
आणि ह्याचा नुसता जीव थोडा थोडा व्हायला लागलाय.
दाजी आलाय, तू बांधून त्याला.
अरे बाबा, काल नरकच बांधून
अहो कसली भांडणं लागली होती आता आईस्क्रीम साठी दाजीची आणि त्याची.
कोण आहे?
नाही, दाजीने दाजीने दिलत त्याला.
हा निघाले ते आता.
बाल्या आमचा रोडावर बाल्या दाजी चालला का?
टाटा करा, टाटा करा त्याला.
पोरगा आहे गाडीवर, हलू नको नुसतं. गेल्यावर फोन कर लगेच. तर काम काय करणार आहे तिथे यायचं नाही.
आत्ताच गेले त्या त्या ताई घरी. तर आम्ही काम करायला आलो अजून रानात. गुरांना गवत नाही, गवत काढून घेऊन जायचं आता. इकडं 5:30 वाजले ते. दिवस हळूहळू मावळण आता. तरी काढायचं एक अर्ध दोन सर गटुडं गवताचं. चला तर मग काढून घेऊ. इथं गवत काढायचं चालू आहे. कशाने काढताय हो?
कोण आहे इथं?
बेडगेने. काढून झाले. आणि इकडे बघा हळूहळू दिवस मावळायला लागलाय. दिवस मावळायला लागलाय आणि त्यांना कुठंतरी जायचं आहे वाटतं मिशन आणायला. तर बांधून द्यायला लागलो आहे आता आम्ही गवत गाडीवर. चला तर मग बांधून देऊया.